नमस्कार, मी Premas Rang Yave या सन मराठीवरील मालिकेतील तुमची लाडकी अक्षरा.
नमस्कार, अ, मी सन मराठीवरील अ, Premas Rang Yave या मालिकेतील तुमचा लाडका सुंदर.
अ, मालिकेला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत, पण असं कळतंय की मालिका लवकरच संपणार आहे. सो तुमचं त्याबद्दल मत काय काय सांगाल?
येस, मालिका संपणार आहे आता. खरंच म्हणजे म्हणजे इतक्या वर्षांच्या इत- दोन वर्षाच्या प्रवासासाठी छान बोलावं की अ, तेच क्षण घालवलेले आता मिस करणारे म्हणून सॅड व्हावं, ते मला खरं तर कळत नाहीये. पण डेफिनेटली कुठली, आणि माझं असं कायम म्हणणं असतं, एक कुठलीही गोष्ट सुरू झाली की त्याचा शेवट असतोच, म्हणजे सर्कल त्याशिवाय पूर्ण होत नाही. सो जिथून आम्ही सुरुवात केली होती, आता ते सर्कल पूर्ण होऊन त्याचा शेवट येण्याची वेळ आली आहे. सो आम्ही या नोटवर हॅपी होत की ते सर्कल पूर्ण झालं. ज्या नोटवर सुरू केलं होतं, ज्या पॉझिटिव्ह आणि ज्या एनर्जीनी सुरुवात केली होती, त्याच एनर्जीनी आता आम्ही शेवटही करतोय. सो प्रेक्षकांना नक्कीच वाईट वाटेल, कारण दोन अडीच वर्ष झाले अ, या मालिकेवर आम्हा सगळ्यांवर प्रचंड प्रेम करत आलात, या मालिकेला भरपूर प्रतिसाद, प्रोत्साहन देत आलात, त्यासाठी खरंच प्रेक्षक अ, वर्गाचे खरंच मनापासून thank you. तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही इथपर्यंत पोचू नसतो शकलो डेफिनेटली. आणि यापुढेही अ, मालिकेतल्या प्रत्येक कॅरेक्टरवर, आमच्यावर, सगळ्यांवर तुम्ही असंच प्रेम करत राहावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
सुंदर.
हम्म. काय नाही, अ, आता ही बोलत असताना एक सगळी जर्नी ती आठवत होती की ऑडिशन, मग लुक टेस्ट, मग शूटिंगचा पहिला दिवस, मग त्याच्यानंतर शूटिंगमध्ये केलेली मजा मस्ती, धमाल अ, आणि अ, बाकी सगळ्या गोष्टी. काय नाही, जसं आता ही म्हणाली तसं की ज्या गोष्टीला सुरुवात असते त्या गोष्टीला शेवटही असतो आणि अ, हे कधी ना कधीतरी होणार होतं हे माहिती होतं. मजा आली. एक अ, दोन अडीच वर्ष अ, सुंदरची भूमिका मी अ, निभावली आणि खरं तर मी प पहिल्यांदा तर अ, मला ही संधी दिली त्यामुळे सन मराठीचे आभार मानीन आणि सगळ्या प्रेक्षकांचे मी आभार मानीन की त्यांनी अ, दोन वर्ष आमच्या मालिकेवर, सुंदरवर, सगळ्याच कॅरेक्टरवर अ, खूप प्रेम केलं आणि तुमच्यामुळे आम्ही ही मालिका दोन वर्ष करू शकलो, त्यामुळे धन्यवाद. आणि काय नाही, अ, थोडंसं कुठेतरी वाईट वाटतंय की अ, आपण आता हा प्रवास थांबवतोय, पण नक्कीच दुसऱ्या एका प्रवासाला सुरुवात होईल. आणि काय नाही, म्हणजे एक एक अ, काय बोलतो ते, एक वाईटही वाटतंय आणि अ, म्हणजे वाईट यासाठी वाटतंय की एक दोन अडीच वर्ष एक मालिका सुरू होती, ज्यात ती मालिका जवळपास सुंदर कॅरेक्टर मी जगतच आलो, मी जगतोच आहे. आणि याचं वाईट वाटतंय की ते आता बंद होते, ती मालिका बंद होते आणि एका दुसऱ्या गोष्टीची क्युरिओसिटी आहे की आता पुढे काय, तर असे एक संमिश्र भावना मनात आहेत माझ्या.
सुंदर हे कॅरेक्टर तुझ्यासाठी किती जवळचं आहे आणि ह्याच्यातून जर शिकण्यासारखं असेल तर तू काय शिकलास दोन वर्षात?
नाही नाही, खूप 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 म्हणजे अ, खरं सांगायला गेलं ना तर अ, सुंदर आणि रोहित यामध्ये ना खूप असा फरक नाही आहे. म्हणजे उन्नीस बीस पण नाही म्हणता येणार, जवळपास सेमच आहे सुंदर आणि रोहित. आणि हे कॅरेक्टर खूप जवळ जवळचं आहे माझ्या, कारण याच्या आधी मी दोन एक दोन तीन मालिका केल्या होत्या, पण as a lead as a lead ही माझी पहिली मालिका होती. आणि अ, मी या मालिकेमध्ये ना अ, सुं सुंदर साकारताना किंवा या मालिकेमध्ये काम करताना दोन अडीच वर्षामध्ये ना खूप काही गोष्टी शिकलो आहे. म्हणजे प्रोफेशनली पण, म्हणजे ॲज अ ॲक्टर म्हणून पण, ॲज अ माणूस म्हणून पण, आणि अ, बाकी सगळ्या म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये ना एक वेगवेग वेगवेगळे अ, वेगवेगळी अ, लकब म्हणण्यापेक्षा एक वेगवेगळ्या गोष्टी शिकत गेलो. म्हणजे त्या त्या वेळेला त- ती ती गोष्ट शिकत गेलो. म्हणजे उदाहरण झाले तर कितीही अ, काय बोलतो ते, जसं शेड्युलिंग टाईट शेड्यूल असलं तरी दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन त्याच एनर्जीने काम करायचं किंवा अ, दिवसभर तीच एनर्जी सस्टेन करायची किंवा हसत खेळत काम करायचं. म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत की जे एक अ, सुंदर एक आर्टिस्ट म्हणून मी या दोन वर्षात शिकलो, एक माणूस म्हणून या दोन वर्षात शिकलो. आणि काय नाही, थोडं जरा परत वाईट वाटतंच आहे.
अक्षरा काय सांग?
हो, मी मी पण खूप शिकले अर्थात.
मग मी सांगतो.
मला असं वाटतं कलाकार खूप नशीबवान असतो की त्याला वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळे स्वभाव गुणधर्म, वेगवेगळ्या घटना अनुभवायला मिळतात आणि जगायला मिळतात. मला असं वाटतं अक्षरा म्हणून मी खूप काही म्हणजे बरीचशी आहे सिमिलर अमृताशी अक्षरा, पण तरीही आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना या मालिकेत घडणाऱ्या घटनांपेक्षा थोड्या थोड्या कमी इंटेन इंटेन्सिटीच्या असतात मला असं वाटतं. प्रेक्षकांपर्यंत खूप उत्तम प्रकारे पोहोचण्यासाठी त्या थोड्या जास्त एक्झॅज्युरेट करून दाखवल्या जातात किंवा त्या प्रकारे आम्हाला निभावाव्या लागतात, पण ती पण एक मजा असते. आणि शिकण्यासारखं म्हणाल तर माझा I P एसचा म्हणजे सुरुवातच मालिकेची मला असं वाटतं मला माझे वडील गोपाळ जे कॉन्स्टेबल होते आणि ज्यापासून मला हे स्वप्न माझ्यात निर्माण झालं की मलाही पुढे जाऊन किंवा रादर माझ्या बाबाचं म्हणजे गोपाळचं स्वप्न होतं की मी I P S व्हावं आणि हे स्वप्न जगत मी आले आणि माझी त्या स्वप्नाबरोबरची मग आम्ही आमच्या डोक्यावरचं छत गेल्यानंतर तिथपासनं ते वसुंधरा सूर्यवंशींनी आम्हाला दिलेला आधार ते टिल नाव, म्हणजे आता मी फायनली प्रेग्नंट आहे आणि सूर्यवंशांना कोणीतरी एक वारस मिळणार आहे या नोटवर आम्ही येऊन पोचलोय. सो हा एक संपूर्ण प्रवासाने मला खूप काही शिकवलंय. म्हणजे आपण प्रत्येक घडणाऱ्या आपल्या आयुष्यातल्या घटनांकडे कशा पद्धतीने बघावं, काय काय शिकत जावं आणि कशी पावलं टाकत जावी हे अक्षराने मला शिकवलंय. अक्षराने मला संयम शिकवला, अक्षराने मला प्रत्येक परिस्थिती कसं परिस्थितीशी कसं लढायचं ते शिकवलं. त्यातही जस्टिस मिळवून देणं हे I P S, माझं I P एसचं जे अंग आहे त्यातनं घराला सांभाळून सामाजिक जबाबदाऱ्या पूर्ण कशा कराव्यात हे मला शिकवलं. सो अक्षरने मला खूप काही शिकवलं या प्रवासात.
सो तू आता सांगितलं दोन वर्षा प्रवासाबद्दल, पण ह्या दोन वर्षामध्ये अ, तुझं ओव्हरऑल जे को स्टार्स होते वगैरे, सो त्यांच्याबद्दल तू काय सांगशील? कोण तुझ्या आणि एकदम क्लोज होतं, जवळचं, की त्यांच्याशी तू सगळं गप्पा गोष्टी म्हणजे तुझं पर्सनल वगैरे तू शेअर करायचीस?
तसं तर मला असं वाटतं आपल्या रूममेट्स ज्या असतात त्यांच्याबरोबर सगळ्यात जास्त आपलं भाष्य होतं. म्हणजे कारण अर्थातच गेल्यापासून, म्हणजे सकाळी कॉल टाईमला आल्यापासून ते पॅकअपपर्यंत, मध्ये मध्ये आल्यापासून डबा खाण्यापासून ते सीन संपून पुन्हा आपल्या मेकअप रूममध्ये जाणं, परत त्या जर्नीमध्ये बऱ्याच गोष्टी शेअर करणं, हे सगळ्यात जास्त शेअर केलं जातं रूममेट्स बरोबर. आणि माझ्या एक नाही, दोन नाही, तीन तीन रूममेट्स, म्हणजे वसुंधरा सूर्यवंशी, एक आत्या आणि उर्वशी, अशा तिन्ही वेगवेगळ्या फ्लेवर बरोबर मला ठेवलं होतं. सो तिघीही माझ्या खूप छान मैत्रिणी आहेत. म्हणजे आई वसुंधरा सूर्यवंशी, तिला तर मी आईच म्हणते. मी असंही येता जाता तिला आईच हाक मारते. कधी कधी तिला कळत नाही, कधी कधी माझ्या ह्याला कळत नाही की मी कोणाशी बोलते. मी आईशी बोलत असताना आई अगं तुला बोलवलंय <laughs> असं वगैरे पण म्हणते. सो इतकं ते आता इतकं समरस झालो आहोत आम्ही आणि इतकं छान नातं एक बिल्ड झालंय सगळ्यांशीच. रुपाताई मला, रुपाताईची पर्सनॅलिटी, तिचं बोलणं, तिचे चॉईसेस आणि तिची तिच्या एकूण वागण्याच्या राहण्याच्या पद्धती ह्या खूप सिमिलर आहेत माझ्या आईशी. सो मला खूपदा तिच्यात आईचा भास होतो आणि मला कधीही आईची आठवण आली की मी तिला एक हग करते, रुपाताई मला खूप आठवण येते आईची. आणि उर्वशी मला खरंच मोठ्या बहिणीसारखी वाटते. म्हणजे एक लाड करणारी मोठी बहीण असली असती माझी तर कशी असली असती, तर ती उर्वशीसारखी असली असती. इतके इतकी छान नाती माझी सगळ्यांशी डेव्हलप झालेत. रोहित माझा खूप छान मित्र आहे. म्हणजे आधी खूप स्ट्रगल केलं होतं मी त्याच्याबरोबर बॉन्ड, एक नॉर्मल मित्र म्हणून सुद्धा बॉन्ड तयार करणे. म्हणजे आता माझं असं आहे की मी माझं जर एखाद्याशी नाही पटलं, नाही जमलं तर मी पाच मिनिटाच्या वर त्या माणसाशी बोलत नाही. पण हा प्रवास आणि हे ट्रान्सफॉर्मेशन त्याचं माझ्याशी, माझं त्याच्याशी, आमच्या मैत्रीतलं हे ट्रान्सफॉर्मेशन मी बघत आली आहे समोर. सो मला आमच्यातला एक छान घट्ट मैत्रीचा बॉन्ड, म्हणजे त्याला कळतं मला काही होत असेल किंवा मला काही बोलायचं असेल आणि मला कळतं की एखाद्या वेळेस शांत आहे, चिडचिड करतोय तर का होते त्याची चिडचिड. मला असं वाटतं ही या जर्नीचा पार्ट आहे आणि जर्नी आम्हाला हे देऊन गेले. बाकी बारक्याशी माझं खूप छान मित्राचं नातं आहे आणि
पण जे पडद्यामागील जे कला म्हणजे माणसं असतात ते पण त्यांचा पण हातभार खूप असतो, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
शर्वरी. हो, अर्थात पडद्यामाग म्हणजे कधी कधी सीन एखादा नाही पटला किंवा काही असं वाटलं की नाही हे अजून छान काहीतरी लिहून यायला हवं होतं, तेव्हा आपलं फ्रस्ट्रेशन जेव्हा आपण एका रूममध्ये जाऊन काढतो, आपल्या मेकअप रूममध्ये, तेव्हा आपल्याला जो सपोर्ट मिळतो तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो आणि तो मला तो मला खूप छान पद्धतीने मिळत गेला आहे. म्हणजे मी ब्लेस्ड आहे की मला असे रूममेट्स मिळाले. त्यांना त्यांच्या सपोर्टशिवाय खरंच म्हणजे, आणि तेच काय आमचे दिग्दर्शक, मालिका दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड, मंदार कुलकर्णी सर किंवा अजून जे ज्यांनी ज्यांच्या ज्यांचा हातभार आहे या मालिकेसाठी, आमचे क्रिएटिव्ह हेड सचिन गद्रे म्हणा किंवा आमचे प्रोड्युसर किंवा सेटवरचे प्रत्येक, म्हणजे आमच्या स्पॉट दादांपासून ते आमच्या आर्ट डिपार्टमेंटपासून light department, D O P, हे सगळ्यांनीच ज्या पद्धतीने एकीने काम केलंय त्यामुळे मला असं वाटतं ही मालिका इतकी छान प्रकारे सुरू झाली आणि आता इतकी छान प्रकारे संपते.
किती मिस करशील या सर्वांना?
अर्थातच खूप मिस करीन. म्हणजे आजच असं खूप सुनं सुनं वाटायला लागलंय, खूप म्हणजे ते आता परतीच्या वाईब्स असतात ना तशा वाटायला लागल्यात. पण ठीक आहे, अगेन मी खूप मी खूप पॉझिटिव्ह सोल आहे. सो माझं असं म्हणणं असतं की ओके, जसं मी मगाशी म्हटलं की एक गोष्ट संपल्यानंतर दुसरी पुन्हा सुरू होते. So I am happy, I am satisfied, I am happy की ओके हे संपतंय, छान हॅपी राहूयात.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील सिरियलबद्दल? आणि
अगेन मी सुरुवातच ज्यांनी केली, तुमच्या सपोर्टशिवाय, तुमच्या प्रेमाशिवाय, तुमच्या इतक्या छान भरघोस प्रतिसादाशिवाय हे पूर्ण होऊ शकले नसती ही अख्खी जर्नी, हे सर्कल. तुम्ही असंच आमच्यावर प्रेम करत राहा. आणि तुम्हाला म्हणजे मी एक जस्ट एक क्युरियोसिटी प्रेक्षकांच्या मनात निर्माण करू इच्छिते की असंच हां, म्हणजे की तुम्हाला काय वाटतं, जसं आम्ही या मालिकेचा शेवट केलाय तसाच असायला हवा होता की आणखीन काही प्रेक्षकांच्या मनात आहे, हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की वाचायला आणि जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला हा शेवट कसा अपेक्षित होता. तर आजपर्यंत ज्या प्रेमाने, ज्या आत्मीयतेने आम्हा आमची ही मालिका बघत आलात, तशीच ही संपेपर्यंतच्या क्षणापर्यंत बघत राहा, असंच प्रेम करत राहा. सोमवार ते रविवार रोज रात्री साडेनऊ वाजता सन मराठीवर Premas Rang Yave. Thank you.